नमस्कार, Aparna's Kitchenमध्ये मी अपर्णा आज तुमचं सर्वांचं खूप स्वागत करते. आणि गाजराचा सीझन सुरू झाला आहे आणि मला वाटते 6 महिने तरी हा सीझन असतो आणि ही तर गाजरं 12 महिने आपल्याला मिळत असतात. तर गाजराची आपण खीर करायची आहे. जास्त करून आपला हलवा केलाच जातो, पराठे होतात, पण गाजराची अप्रतिम खीर कशी करायची पटकीने होणारी, त्यासाठी आपण पाव किलो अशी गाजरं घेतली. ही बघा खिसून घेतलेलं आहे मी, थोडे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, साखर पाववाटी घेतलेली आहे, तूप घेतलेलं आहे 2 चमचे, अर्धा लिटर दूध आहे आणि एक स्पेशल पदार्थ घालणार आहे, तो काय आहे ते तुम्हाला करताना कळेलच. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा म्हणजे कळेल तुम्हाला की कसं आपण गाजराची खीर करणार आहे ते. अप्रतिम चव असते आणि मुद्दाम मी ही गाजरं घेतली की रंग छान येतो याने, आपली देशी गाजराची सुद्धा छान होते चवीला. पहिल्यांदा आपण हे तूप घेतलेलं आहे, अगदी 2 चमचे तूप आहे हे. त्यामध्ये आपण पहिल्यांदा ड्रायफ्रुट्स जरा रोस्ट करून घ्यायची, म्हणजे टेस्ट छान येते आणि मऊ पडत नाहीत. असं ड्रायफ्रूट काढून घेतले आणि या राहिलेल्या तुपामध्ये आपण गाजर हे चांगलं वाफ आणायचे गाजराला. आपण झाकण ठेवूया, बारीक गॅसवर छान वाफ यायला पाहिजे म्हणजे गाजर शिजेल आपलं. गाजराला वाफ येईपर्यंत इकडे आपण दूध फ्रेश घेतलेलं आहे मी आणि दुधाला उकळी आणूया. दूध चांगलं उकळून घ्यायचं, शक्यतो ताजं दूध असलेलं चांगलं, कधीही चांगलं हाय फॅटचं दूध घ्या. अर्धा लिटर दूध पाव किलो गाजरासाठी घेतलंय मी. मध्ये मध्ये गाजर असं हलवत राहायचं, चांगली वाफ यायला पाहिजे, करपू नये, कारण आपल्याला वाटतं पण गाजर सुद्धा लगेच शिजत नाहीये. हे बघा असं हळूहळू उकळतं दूध ओतायचं, किती सुरेख रंग लगेचच येतोय. गाजर ही मस्त शिजलेलं आहे. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी Aparna's Kitchenला सबस्क्राईब करा अजून केलं नसेल तर, आणि बेल आयकॉनही क्लिक करा. रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्येही सांगा. साधारण हे आपण आता 5 मिनिट तरी शिजू द्यायचं आहे पुन्हा दुधाबरोबर. आणि यामध्ये काय घालणार आहे तर आपण कंडेन्स मिल्क घालायचं आहे. हे बघा कंडेन्स मिल्कचा छोटा डबा घेतलेला आहे मी, नसेल तर तुम्ही खवा पण वापरू शकता. खवा बरेच दिवस फ्रीजमध्ये राहतो.
अर्धा डबा घातला यामध्ये कंडेन्स मिल्कचा. आता हे गोड असतं त्यामुळे साखर आपल्याला कमी घालायची आहे. हे बघा, मी अगदी पाव वाटीच साखर घेते आणि ज्यांना शुगर असेल त्यांनी यातली काढून ठेवायची आणि मग साखर घालायची. थोडीच साखर घातली मी. झटपट ही खीर होते आणि आपल्याला छान वाटते, थोडीशी वेगळी खीर. इलायची पावडर, यामध्ये केशर मुद्दाम घालत नाही मी, कारण गाजराची टेस्ट आणि वास थोडा लागू दे ना आपल्याला, आणि जसं शिजेल तसं याचा कलरही मस्त येतो. नक्की कमेंट्स मात्र करा आणि लाईकही करा. शेवयाची खीर करताना कशा शेवया दुप्पट चौपट फुगतात तसं नाही, गाजर मात्र जेवढं आपण घेतलं तेवढंच राहतं. आता आपण ड्रायफ्रूट्स पण याबरोबर घालणार आहे. खीर झालेली आहे. हा हा मस्त वास येतोय.